नमस्कार मित्रांनो, अखेर बिग बॉस मराठी 4 विजेता अक्षय केळकरची गर्लफ्रेंड रमा आली समोर. अभिनेत्याने व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना ही गुड न्यूज दिलेली आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे तिची रमा व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा विजेता अभिनेता अक्षय केळकर नेहमीच चर्चेत असतो. कधी वैयक्तिक आयुष्यामुळे तर कधी व्यावसायिक आयुष्यामुळे तो नेहमी चर्चेत असतो. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वापासून अनेकदा अक्षय केळकरकडून गर्लफ्रेंड रमाविषयी ऐकत आहे. बिग बॉसमध्ये त्याने अभिनय क्षेत्रातील संघर्षाच्या काळात रमाने कशी साथ दिली याविषयी सांगितलं होतं. आमची प्रेमकथा फिल्मी असल्याचं तो म्हणाला होता. अक्षय केळकरची गर्लफ्रेंड रमा सगळ्यांसमोर आली आहे. 23 डिसेंबरला दोघांच्या नात्याला 10 वर्षे पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने अक्षयने एक दिवस आधी रमा कोण आहे याचा खुलासा केला आहे. तर ही माझी रमा, उद्या आम्हाला 10 वर्षे पूर्ण होतायत, म्हटलं एक दिवस आधीच सांगावं म्हणून. बापरे, फायनली सांगतोय मी, पण काहीही झालं तरी I love you, मी फक्त तुमचाच आहे आणि आता आम्हीही, असं कॅप्शन लिहित अक्षयने रमाबरोबरचा सुंदर व्हिडिओ शेअर केला आहे. अक्षयची रमा पाहून इतर कलाकार मंडळीसह चाहत्यांना सुखद धक्का बसलेला आहे. अक्षय केळकरच्या रमाचं खरं नाव साधना काकतकर आहे. ती गायिका, गीतकार आहे. अक्षय केळकर आणि समृद्धी केळकरच्या नाखवा मैतरा गाण्यांसाठी साधनाने काम केलं होतं. साधनाचा मंत्रमुग्ध आवाज ऐकूनच अक्षय तिच्या प्रेमात पडला होता. अक्षयने सांगितलं होतं की त्याला रमा माधव ही जोडी खूप भावते, त्यामुळे त्याला रमा नाव खूप आवडतं, म्हणून तो गर्लफ्रेंडला सुरुवातीपासूनच रमा नावाने बोलवतो. तर मित्रांनो, आपल्यांना अक्षय केळकर हिची रमा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्यांना ही दोघांची जोडी आवडते का हे देखील आपणास नक्की कळवा.